एवढ्या उन्हामध्ये काय करला?
हळद हळद वेचणं चालू आहे ना, उन्हाळ्याचंच काम आहे हळदीचं.
लय ऊन आहे ना. हा.
हो ना.
मग रोजदार लावायचे ना.
रोजदार लावले, आत्ताच लग्न आहे म्हणून गावामध्ये गेल्या रोजदार.
हा.
आता थोडं येचावं म्हणलं अर्धा एक तास, जेवढं झालं तेवढंच.
बर.
रोजदार का कमी वाढली का? 300 रुपये घेते लेबर, सकाळी 8ला येऊन 12पर्यंत 4 तासामध्ये.
हा.
हं.
म्हणून थोडे ये चला तुम्ही.
थोडंसं जेवढं झालं तेवढं येचावं म्हणलं, चार एक टोपले येचलं तर तेवढंच. शेतकऱ्याला जास्त बघावं लागते मामा. पहा ना.
हा.
हं. आणि झाडाखाली टाकायला ना खूप
आणि हे येचून इकडे झाडाखाली टाकाला. सावलीला.
सावलीला.
खूप मोठं आंब्याचं झाड आहे.
नाहीतर दररोज 12-1 शिवाय जात नाहीत बाया.
हा.
पण यावर्षी यावेळेस खूप लवकर गेल्या थोडं. या दिवशी लग्न आहे ना गावामध्ये.